नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव दिनांक 23 जून 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप कर. पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 2500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2750 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 68 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 355 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्र 1900, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक 4215 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11204 क्विंटल, कमीत कमी 800 रुपये क्विंटल, सरसंद्र 1900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.